मालवण हे मालवणी येथील लोकप्रिय खाद्यपदार्थांशी संबंधित एक प्राचीन शहर आहे. परंतु 2015पर्यंत या शहरात गणपती मंदिर नव्हते आणि अतिशय लोकप्रिय पंचांग कालनिर्णयाचे निर्माते ज्योतिष भास्कर जयंत साळगावकर यांनी हे गणपती मंदिर बांधले. हे मंदिर भारतातील मंदिर स्थापत्यशास्त्राच्या पवित्र तत्वानुसार बांधले गेले आहे. जय गणेश मूर्ती शुद्ध सोन्याचा मुलामा दिलेली आहे. गर्भगृहातील ही मूर्ती पारंपरिक स्थितीत आहे आणि दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी आहे. सिद्धीने हातात ढोल आणि तलवार धरली आहे, तर रिद्धीच्या हातात कागद आणि पेन आहे. हॉलमध्ये छतावर कोरलेल्या गणेशांच्या 8 मूर्ती आहेत. भगवान गणेश आठही दिशांनी आपल्या शिष्याकडे उदारतेने पाहत असल्याचे अनुभवायला मिळते. मंदिराचा आतील भाग खूप समृद्ध आहे आणि त्यात सुखद रंगाचा वापर केला आहे. गणेश जयंतीच्या 5 दिवसाचा वार्षिक उत्सव माघ महिन्याच्या 4 तारखेला साजरा केला जातो. या मंदिराच्या स्थापत्यकलेचे वैशिष्ट्य मकर संक्रांतीच्या 14 किंवा 15 जानेवारी पहाटे दिसून येते. या दिवशी लवकर सूर्यकिरणे थेट मूर्तीवर पडतात आणि चमकणारा आणि तेजस्वी जय गणेश पाहता येतो. जय गणेश मूर्तीवरील सूर्यकिरण पाहण्यासाठी या विशेष दिवशी अनेक पर्यटक येतात. हा आहे मालवण येथील KusheWada. हा सुमारे 350 ते 400 वर्षापूर्वीचा एक ऐतिहासिक वाडा असून तो कुशे घराण्याचा आहे. या वाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची 3 मजली रचना, 27 खोल्या आणि 2500 चौरस फुटाचे क्षेत्रफळ. वाड्याच्या बांधकामात सिंधुदुर्ग किल्ल्यासारखी भक्कम रचना दिसून येते, ज्यामुळे तो आजही टिकून आहे. वाड्याच्या प्रत्येक मजल्यावर खोल्याची विशिष्ट मांडणी आहे, ज्यात गुप्त दरवाजे, कागदपत्रांची खोली आणि गुप्त भुयारे यांचा समावेश आहे. या वाड्यातून सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत पोहोचणारा भुयारी मार्ग असल्याचे सांगितले जाते. हा मार्ग समुद्राखालील असल्याने त्याची रचना आणि अस्तित्व अद्यापही रहस्यपूर्ण आहे. दुसऱ्या मजल्यावर प्राचीन चित्रे रंगवलेली होती, परंतु त्यावर नवीन रंग दिल्यामुळे ती लपून गेली आहे. संध्याकाळी थोडं समुद्रकिनारी भटकून आम्ही आस्वाद घेतला मालवणी जेवणाचा. बांगड्याचं कालवण फ्राय, सुकटीची चटणी, सोलकढी, नारळाच्या खोबऱ्याची चटणी, सुगंधी बासमतीतला बोंबल्याचा मसाला भात. इथली चव ही फक्त रश्श्याला नव्हे, तर कोकणातल्या मातीतून आलेली ओळख होती. सोलकढी पिऊन हेच तर आयुष्य आहे असं मनात पक्कं होतं.